नमस्कार. आजचा विषय अत्यंत महाराष्ट्राच्या दृष्टीने जिव्हाळ्याचा आणि तितकाच अस्मितेच्या दृष्टीने महत्वाचा असा आहे. अखेर ठाकरे बंधू एकत्र आलेले आहेत. तुम्ही बघितलं, महाराष्ट्राच्या दृष्टीने अत्यंत सुवर्णक्षण म्हणावा असा हा क्षण होता. संबंध महाराष्ट्राला ज्या गोष्टींची आतुरता होती, तब्बल वीस वर्षानंतर ठाकरे बंधू एकत्र आले. हा म्हणूनच आपला विषय आहे, आज बाळासाहेब असते तर काय झालं असतं. भावना उथंबळून महाराष्ट्राच्या आल्या, महाराष्ट्राची अस्मिता जागवण्यासाठी दोन्ही बंधूंनी हातात हात घालण्याचा निर्णय घेतला. ही काही सोपी गोष्ट झाली नाही. वंदनीय बाळासाहेब असते तर आज जो पाऊस इथं तुम्हाला थोडा थोडा का होईना कोसळताना दिसतोय, अशाच अश्रूंच्या धारा तमाम शिवसैनिकांच्या मनामध्ये जागवल्या गेल्या असत्या. फक्त शिवसैनिक यापुरतं मर्यादित या भेटीला ठेवू नका, तर तमाम महाराष्ट्रप्रेमी आणि मराठीची जाण असलेला आणि मराठीचा स्वाभिमान असलेली लोक सगळ्यांच्या डोळ्यात अश्रूंचा कल्लोळ माजला असता एवढं मात्र. आज बाळासाहेब असते तर त्यांचीही पापण्यांच्या कडा कदाचित पाणावल्या असते. ही झालेली सोपी गोष्ट नाही. महाराष्ट्रासाठी दोन्ही भावांनी आपले हेवे दावे बाजूला ठेवले, आपले जे काही विषय असतील ते मागे सारून ते महाराष्ट्राच्या एकीकरणासाठी आणि महा मराठीच्या जपण्यासाठी, स्वाभिमानासाठी एकत्र आले. ही सोपी गोष्ट निश्चित झालेली. बाळासाहेबांचं एक स्वप्न होतं, कदाचित ते स्वप्न साकार होण्यासाठी तुम्ही आम्ही सगळ्यांनी प्रयत्न केले असावेत आणि या स्वप्नांसाठी या दोन बंधूंनी मराठीचं निमित्त का होईना साधून महाराष्ट्रासाठी हे दोघे एकत्र आले. ही खऱ्या अर्थानं आनंददायी बाब आहे आणि तमाम महाराष्ट्रातील जन आज किती खुश असतील, किती आनंदाला त्यांच्या पारावर असेल हे मी न सांगितलेलंच बरं. बाळासाहेबांची जी इच्छा होती ती या बांधवांनी हातात हात घालून काम करण्याची, मला वाटतं ती आता पुढच्या काळात आपल्याला डोळ्या देखत दिसतेल आणि आपल्याला विश्वास पटेल की महाराष्ट्र हा मराठी अस्मितेचा आहे, महाराष्ट्र हा ठाकरी बाण्यांचा आहे, महाराष्ट्र हा स्वाभिमानाचा आहे, महाराष्ट्र हा लढवय्याचा आहे, महाराष्ट्र हा हुतात्म्यांचा आहे, मुंबई आपली आहे, महाराष्ट्राची आहे, ती कुणापुढं दिल्लीच्या तख्तापुढंही झुकणार नाही हे यांनी दाखवून दिलं. ही खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या दृष्टीने एक चांगली बाब म्हणावी लागेल. राजकीय दृष्टिकोनातून तुम्ही जरूर बघणार असाल, मी आज राजकीय विश्लेषण एक टक्काही या बाबत करणार नाही. माझ्यासारख्या तमाम मराठी प्रेमी जनतेच्या मनात आज प्रचंड अक्षरशः वेदनेचा बांध फुटला आणि आज मराठीच्या एकीकरणासाठी किंवा महाराष्ट्राचा झेंडा रोवण्यासाठी पुन्हा पुढं न झुकता ताठ मानेने या दोन्ही ठाकरे बंधूंनी जो मेसेज दिलाय तो मेसेज मला वाटतं ज्यांच्यापर्यंत पोहोचायला हवा त्यांच्यापर्यंत पुरेपूर पोहोचलाय, पण ज्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल मात्र मराठी जनतेनं हा मेसेज अगदी मनावर घेतलेला दिसतो. प्रतिसाद पाहिला, वरळीचं डोम जे आहे ते ओसंडून वाहिलं. कार्यकर्त्यांनी, मराठी मुलखातील जनतेनं अक्षरशः बॅरिगेट्स तोडून हे सुवर्णक्षण आपल्या डोळ्यात साठवण्यासाठी तोबा गर्दी केली. ही साधी सोपी आणि सरळ तितकी गोष्ट नाही. तुमच्या आमच्यासाठी खऱ्या अर्थानं हा महत्त्वाचा दिवस म्हणावा लागेल. ज्या क्षणाची तुम्ही वाट पाहत आहात तो क्षण संपला. आता इथून पुढं खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या उत्क्रांतीसाठी हे ठाकरे बंधू निश्चितपणानं हातात हात घालून सोबत पावलं टाकतील आणि कुठंतरी आपल्याला हिंसाचाराचा, अविवेकी वृत्तींचा बिमोड झालेला निश्चित दिसेल. जय महाराष्ट्र.